रायगडमधनं एक बातमी येते, मुंबई गोवा हायवे संदर्भातली. सुकेळी खिंडीमध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनं अडकून पडल्याचं चित्र समोर येत आहे. आशिष घरत आपल्या सोबत आहेत. आशिष, काय घडलेलं आहे नेमकं तिकडे?
अश्विनी, गेल्या एक दीड तासापासून ही वाहतूक कोंडी आहे. या सुकेळी खिंडीमध्ये दुपारी एक वाजता अपघात झाला होता. टेम्पोने अचानक ब्रेक दाबल्यामुळे ट्रेलरवर ट्रेलर वाल्याने ब्रेक दाबला आणि त्याच्यामुळे त्या गाडीवर कॉईलपैकी एक कॉईल जी आहे हे रस्त्यावर कोसळली होती आणि हे रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे वाहनं जी जाणार ते ती जाणं शक्य नव्हती. त्यामुळे एक लेन अगोदर चालू होती. आत्ता जी माहिती पडते ती आत्ता ज्या घटनास्थळावरती क्रेन आणली गेली आहे आणि त्या क्रेनच्या मदतीने ती कॉईल जी आहे हे पुन्हा बाजूला करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण या सगळ्या कामामध्ये जवळजवळ एक तासापासून या संपूर्ण मार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. अश्विन.
आशिष, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.